शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही. शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन, म्हणजे भिकारी कोणी शासन आहे. शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही. शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन, म्हणजे भिकारी कोणी शासन आहे.
नेमकं तुम्हाला त्यावेळेला काय म्हणायचं होतं, काय त्याचा अर्थ काढण्यात आला?
अहो, प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन घेतं, शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही. शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन, म्हणजे भिकारी कोणी शासन आहे, शेतकरी नाही. पण त्याचा नेहमी अर्थ उलटा केलेला आहे. त्यामुळे एक रुपया ही किंमत फार थोडी आहे आणि एक रुपयाच्या विम्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये 5-5.5 लाख बोगस अर्ज या ठिकाणी सापडले, माझ्याच काळामध्ये सापडले. मी ते बोगस अर्ज तात्काळ रद्द केले आणि नव्याने घोषणा केल्या.
पण विधिमंडळामध्ये तुम्ही तिथं उपस्थित असताना, तुम्ही मंत्री असताना तुमच्यावर एक जबाबदारी आहे. ती जबाबदारी प्रत्येक शेतकऱ्याची आहे, कष्टकऱ्याची आहे. आणि मग तिथं त्यांचे प्रश्न मांडण्यापेक्षा, त्यांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा तुम्ही जर तिथं खेळ खेळत असाल आणि उद्या जाऊन जेव्हा तुम्ही पत्रकार परिषद दुसऱ्या दिवशी नंतर घेता तेव्हा तुम्ही अहंकार म्हणता, बघू कुणी काय बोललं त्याच्यावर कारवाई करायची का काय, आम्ही त्या ठिकाणी बघू. हा अहंकार जरा बाजूला त्या ठिकाणी तुम्ही ठेवा. तुम्ही शेतकऱ्याला भिकारी म्हणला, तुम्ही सरकारला भिकारी म्हणलेला आहात. त्यामुळे जे काय तुम्ही केलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला राजीनामा हा द्यावाच लागेल.